Hey all, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका अजून नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप मस्त आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग असणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ चालू करण्याआधी मी तुम्हाला एक सांगते, जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा आणि कमेंट करायलासुद्धा अजिबात विसरू नका. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या हातामध्ये तुम्हाला काहीतरी दिसत असेल तर हे आहे डिस्केल पावडर, जे की आपण डिशवॉशरमध्ये यूज करतो आणि वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा यूज करत असतो. तर हे काढून घेऊया आपण आधी. आणि हे ना ऑनलाईन मागवलेलं आहे आम्ही ना. तर हे जे आपलं जे वॉशिंग मशीन व्यवस्थित करून देते ना कंपनी, त्यांच्याकडे सुद्धा असते. तिथे थोडं महाग असते ऑनलाईनमध्ये, पण तसंच असते वाटते काहीतरी. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हाच तो डिस्केल पावडर आहे. I F बीचा घेतलेला आहे आम्ही, म्हणजे आम्ही हा नेहमी हाच यूज करत असतो. तर हा पावडर कसा यूज करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, आपली वॉशिंग मशीन वगैरे खूप दिवस झाला तर कपड्याची थोडी खराब वास येते किंवा वॉशिंग मशीनमधून मळ निघते, तर ते सगळं व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला हा पावडर यूज करायचा आहे. हा बघा, जवळून दाखवतो, यालाच डिस्केल पावडर असं म्हणतात. तर आता हे कसं वापरायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला मग आता जवळून बघा तुम्ही. तर बघा फ्रेंड्स, ही आहे आमची मशीन. तर याच्यामध्ये आपल्याला हा पावडर कसा यूज करायचा आहे ते मी दाखवते. आधी तर आपण हे काढून घेऊया. हे बघा, याच्यामध्ये असं ना व्हाईट कलरचा पावडर असते. तर हे काढून घेतलेलं आहे. जिथं आपण डिटर्जंट किंवा लिक्विड ॲड करतो ना तिथे हे टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि याच्या अंदर मी जवळून दाखवते तुम्हाला. तर बघा, इथे टाकलेले आहे मी हे. आणि आता परत ना, तर बघा फ्रेंड्स, हे ना याच्यामध्ये असं हे लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये असं असं करून पूर्ण टाकून घ्यायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये मी हे टाकून घेतलेले आहे पूर्ण आणि हे लावून घेतलेले आहे. तर आमचं डोअर ऑटोमॅटिक आहे. तर इथे बघा, आता मी मशीनसुद्धा लावून घेणार आहे. तर हे पॉवरचं बटन आहे, हे दाबून घ्यायचं आणि बघा आपल्याला टब क्लीनवरती सेट करायचं आहे. तर हे प्रोग्राम जे बटन आहे त्याला दाबत दाबत आपण त्याच्यावरती आणून घ्यायचं आहे. टब क्लीन हे बघा नाईंटी नाईन मिनिटाचा आलेला आहे, तर बघू शकता. आणि इथे हे आहे बटन लावायचं, तर ते लावून घेऊया.
तर आता हे टब क्लीन चालू झालेलं आहे. आणि बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला सांगितलेले आहे डिस्केल वॉटर डिस्केल पावडर कसं यूज करायचं वॉशिंग मशीनमध्ये. एकदम इझी आहे, काहीही म्हणजे जास्त झंझटीचं काम नाही आहे. तर आणि हा तुम्हाला एक सांगते, हे पावडर ना आपण वर्षातून दोनदा वापरायचं आहे आणि जर तुमचं पाणी खूपच खराब असेल तर तुम्ही तीन तीन महिन्याला वापरू शकता, तीन किंवा चार महिन्याला वापरू शकता. तर हे बघा, आम्ही वर्षातनं दोनदा यूज करते, म्हणजे टब छान क्लीन राहतो. तर आता मशीन लागलेली आहे नाईंटी नाईन मिनिटसाठी आणि नाईंटी नाईन मिनिटसाठी लागलेले आहे. तर एक आता वापरला आणि एक मग परत सहा महिन्याने वापरणार आहे, म्हणजे आम्ही सहा सहा महिन्याला एक वापरतो. तर छान आहे याचा रिझल्ट वगैरे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हे ऑर्डर करू शकता तुम्ही. आम्ही ना ऑनलाईन बोलवलेलं आहे आणि खूप छान आहे, इफेक्टिव्ह आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या वॉशिंग मशीनला. तर चला मग फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, हां आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेचच येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकाल. तर भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद आणि बाय.